महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना माझा सर्वात प्रथम नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. मी या व्हिडिओत काय माहिती देणार आहे ते सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो. 5 ते 5.5 महिन्याचं एक केळीचं झाड मी या ठिकाणी निवडलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण पुढे जाऊन खोडवा धरतो त्यावेळी आपल्या या सर्व प्रश्नांचा आपल्याला उत्तर या ठिकाणी शोधावं लागतं. मूळ केळीचं झाड, त्याच्यानंतर त्याची सिस्टर कशी असते आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जाऊन डॉटर धरायची असते खोडवा धरतेवेळी. तर नेमकी 5 महिन्याच्या झाडाचं मी या ठिकाणी काय केले, असं बुडात उकरून घेतले आणि 5 महिन्याच्या झाडाची परिस्थिती नेमकी आज काय आहे आणि त्याला सिस्टर किती आहेत, कंद मूळ कंद कसा आहे, उपकंद त्याला किती फुटलेले आहेत आणि त्याच्या पुढचे कंद त्याला किती फुटलेले आहेत याचा विस्तृत अभ्यास पूर्ण मी विषय या व्हिडिओत सगळ्या सर्व शेतकऱ्यांना सांगणार आहे. तरी आपण सर्व व्हिडिओ बघावा ही आपणास नम्र विनंती. शेतकरी मित्रांनो, केळीचं मुख्य झाड आहे त्याला आपण मदर म्हणतोय किंवा आई म्हणू शकतो आणि जे 2 नंबर सर्कलचं त्या मुख्य झाडाचं झाड आहे, उदाहरणार्थ हे, ह्याला आपण त्या मूळ झाडाची सिस्टर म्हणतोय, कारण ही याची बहीण असते, मूळ झाडाची बहीण सिस्टर. आणि या मूळ झाडापासून आणि या बहिणीपासून जे तिसरं झाड फुटतंय अशा पद्धतीनं हे बघा, हिला डॉटर म्हणतात आणि खोडवा धरत असताना ही डॉटर आपल्याला धरायची असते. अशा पद्धतीनं या झाडाचं वर्णन मी आपल्याला सांगत आहे. सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो, 5.5 महिन्याचं झाड कसं आहे ते बघून घ्या. तुम्ही बघू शकता 5.5 महिन्याचं झाड हे केवढं आहे आणि कसं आहे ते बघून घ्या आधी. सर्वात प्रथम हा बुंदा बघून घ्या आणि आता या ठिकाणी आपण खाली कंद उकरलेला आहे. या कंदाला मूळ कंद, हा मूळ कंद आहे आणि या मूळ कंदाला किती उपकंद फुटलेले आहेत म्हणजेच अर्थात सिस्टर किती आहेत ते आपण सर्वात प्रथम दाखवणार आहेत. बघा, ही याची पहिली सिस्टर आहे, याच्यानंतर ही याची दुसरी सिस्टर आहे. बघा, ही या कंदाला पूर्ण आत जॉईंट आहे डायरेक्ट, ही दुसरी सिस्टर आहे. आता याची ही पण तिसरी सिस्टर आहे, ही कंदाला डायरेक्ट जॉईन आहे. बघा, या कंदाला डायरेक्ट अशा पद्धतीने जॉईन आहे या ठिकाणी, ही तिसरी सिस्टर आहे. आता या ठिकाणी चौथी सिस्टर आहे, चौथी सिस्टर आहे, ही पण या कंदाला मूळ कंदाला जॉईन आहे. म्हणजे आता ही 4 सिस्टर आपण पाहिल्या. आता या ठिकाणी ही पाचवी सिस्टर आहे, ही पण या मूळ कंदाला या ठिकाणी जॉईन आहे. ही सहावी सिस्टर आहे. बघा, ही सहावी सिस्टर आता नवीन फुटलेली आहे आणि ही सातवी सिस्टर आहे. याचाच अर्थ असा होत आहे की या झाडाला आतापर्यंत 7 उपकंद फुटलेले आहेत, म्हणजेच 7 सिस्टर आहेत. शेतकरी मित्रांनो, आता फक्त तुम्हाला मी सिस्टरची माहिती दिली आणि मूळ कंद कसा असतो याची माहिती दिली. आता तुम्हाला डॉटरची माहिती देणार आहे. पुढे तुम्ही विस्तृत व्हिडिओ पाहणे अत्यंत आवश्यक आहे, कारण अर्धा व्हिडिओ माणसाने कधी बघू नये. जी काय व्हिडिओ आहे ते जर बघायला सुरुवात केली तर पूर्ण पाहायला पाहिजे, म्हणजे नेमकं म्हणणं काय आहे ते आपल्या लक्षात येईल. आता सिस्टरची माहिती तुम्हाला का द्यायची हे सर्वात प्रथम सांगतो.
ज्यावेळी आपण खोडवा धरणार असतो, पुढे जाऊन झाडाची कटिंग होत असते, त्यावेळेस आपल्याला सिस्टरच धरावी लागते आणि सिस्टर का धरावी याचंही तुम्हाला विस्तृत मी वर्णन पुढे सांगणार आहे. मूळ झाडाला या सिस्टर पहिले आलेल्या आहेत, या आपण कटिंग या ठिकाणी केलेल्या नव्हत्या, तरी पण अशा मरकट आल्यासारख्या आहेत. कारण या काय असतात, मूळ झाडाला जॉईंट असल्यामुळं झाड वाढीला लागत असते आणि त्यामुळं याची वाढ बरोबर होत नाही. या पहिल्यापासूनच अशा लहान अवस्थेत असतात आणि ह्या अत्यंत लहान अवस्थेत किंवा वाढीची व्यवस्थित होत नाही, म्हणून आपण पुढं जाऊन हे पिल धरणं अत्यंत धोकादायक असतं. आपल्याला पिल्लू नेमकं जर धरायचं असेल खोडव्याचं तर याचा पूर्ण अभ्यास केला पाहिजे. आता या 1, 2 आणि ही 3, या 3 सिस्टरपासून आता ही डॉटर आलेली आहे आणि ही डॉटरचीच ग्रोथ इतकी चांगली का आहे, तर याचा अर्थ असा आहे की याचं ह्या जमिनीशी थेट संपर्क येत असतो आणि त्याची मुळीची वाढ ग्रोथ या ठिकाणी चांगली होत असते. या तिसऱ्या पिलाचा म्हणजे डॉटरचा आणि सिस्टरचा आणि या मूळ कंदाचा एक खाली मुळीतून अशी साखळी असते. ह्या साखळी पद्धतीने ही सिस्टर या ठिकाणी वाढत आहे. म्हणून मी वारंवार आपणाला सांगतोय की खोडवा नेहमी धरत असताना सर्व शेतकरी बांधवांनी या सर्व गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे आणि सिस्टर हेच झाड नेमके निवडलं पाहिजे. जर आपण सिस्टर नाही निवडलं तर ही झाडं अशी पहिल्यापासूनही बघा अशी कशी मरकटलीसारखी झाडं आहेत, तर ही अशी मरकटलेली झाडं पुढं जाऊन ग्रोथ धरतात आणि ही झाडं जर धरली तर बरेच काही आपल्या पाठीमागं केळीला काय बऱ्याच प्रकारचे रोग येऊन गेलेले असतात, या सर्व गोष्टी असतात, या सर्व गोष्टी या त्याच्या सिस्टरमध्ये असतात. त्यामुळे सिस्टर आपण कधीच खोडवा धरताना धरू नये, नेहमी डॉटर हेच झाड निवडावं. खोडवा पिकाचं पिल्लू कसं धरलं पाहिजे याचे मी पहिलेही 2 व्हिडिओ या ठिकाणी बनवलेले आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आताच हा व्हिडिओ तिसऱ्या वेळेस आणखीन बनवण्याची काय आवश्यकता होती, तर हे अशा पद्धतीनं आपल्याला ते अशा पद्धतीनं झाड उकरलेलं नसते. आपण पहिल्या 2 व्हिडिओत अशा पद्धतीने उकरलेलं झाड नव्हतं आणि नंतर काही शेतकऱ्यांचे फोन आले की ही सिस्टरच आहे, ही डॉटरच आहे, हे असंच आहे किंवा ते वरून आपल्याला त्याचे सांगता येत नसते नेमकं कसं आहे. तर हे सर्कल झाडाचं नीट बघून घ्या आणि पुढं जाऊन भविष्यात आपल्याला याचा अत्यंत चांगला फायदा होणार आहे. व्हिडिओ बघून कमेंट करा, शेअर करा. काय आपल्याला चुकीचं वाटलं तरीही मला सल्ला तुम्ही देऊ शकता. माझ्या यूट्यूब चॅनलवर माझा नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फोन करू शकता. केळीच्या झाडाचं एक मोठं सर्कल असतंय बघा. आता हा जो बुंदा आहे, बुंद्याच्या खाली या ठिकाणी मुळी आहे, ही एक या ठिकाणी डॉटर आहे आणि ही एक डॉटर आहे आणि या ठिकाणी एक असे 3 डॉटर आहेत. तर आता विषय असा आहे, या 3 डॉटरपैकी एक जणाच्या मुळीने ही सिस्टर या ठिकाणी तयार झालेली आहे. या सिस्टरचा या मेन झाडाशी संबंध असतोय, नाही असं नाही.
काही अंशी हे शेतकऱ्यांना बऱ्याच माहिती आहे, परंतु जवळजवळ 60 ते 70% शेतकऱ्यांना हे माहितीच नाही की सिस्टर म्हणजे काय, मूळ झाड म्हणजे काय आणि डॉटर म्हणजे काय. आता या ठिकाणी बघा, हे खोडव्याचे पिलू धरलं, ही डॉटर धरलेली आहे. अशाप्रमाणे हे डॉटर धरायचे असते आणि हे अत्यंत माहिती असणं शेतकऱ्याला आवश्यक आहे. त्यामुळे मी याचा व्हिडिओ बनवत आहे. कोणाला काय शंका असल्यास त्यांनी कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, आता मी 5-5.5 महिन्याच्या झाडाची ही परिस्थिती आपणासमोर दाखवली आहे. आता आपल्याला खोडवा धरायचा का नाही धरायचा? जवळजवळ तुम्हाला सांगतोय, खोडवा आपण कधी धरत असतोय, सर्वसाधारण 10व्या महिन्यात आपली झाडं कटिंगला येतात आणि 10व्या किंवा 11व्या महिन्यात काही जणांची झाडं कटिंगला येतात, काही जणांना 12 महिने लागतात. आणि ज्यावेळेस आपण खोडवा धरायची वेळ येते त्यावेळेस काय करायचं असतंय, ज्यावेळेस आपली कटिंगला गाडी येते किंवा 70-80% कटिंग झालेली असते त्यावेळेस आपण खोडव्याची झाडाची निवड करतो. 10 ते 11 महिन्यानंतर आपलं सर्व हार्वेस्टर बागेचे होत असते, त्यावेळी आपल्याला खोडवा पीक नियोजन करायचं असते. त्यावेळेस आपण मूळ झाडाची सिस्टर न निवडता डॉटर हे पिलू त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्यावेळी आपल्याला डॉटर अशा पद्धतीने मिळत असतात. आजच्या व्हिडिओत मी आज आपणापर्यंत एवढीच माहिती पोहोचवत आहे. धन्यवाद, नमस्कार.